सावंतवाडी वनविभागाच्या अखत्यारीत येत असलेल्या निसर्गरम्य आंबोली घाट व धबधबा परिसराची सावंतवाडी वनविभागाच्या अधिकारी, कर्मचारी यांनी मिळून सामूहिक स्वच्छता आज पार पडली. या स्वच्छते मोहिमेअंतर्गत घाट रस्ता सुरू होण्याच्या ठिकाणापासून ते अंदाजे 10 किलोमीटर अंतराचा रस्ता दुतर्फा परिसराची स्वच्छता करण्यात आली. उपवनसंरक्षक सावंतवाडी CS Navkishore Reddy व सहाय्यक वनरक्षक डॉ. सुनील लाड यांच्या संकल्पनेतून जैवविविधतेने नटलेल्या आपल्या कोकणाचे वैभव असलेल्या आंबोली घाट व धबधबा याचे संवर्धन व संरक्षण करण्याच्या उद्देशाने निसर्गावर घाला घालणाऱ्या अशा कचऱ्याचे उच्चाटन करण्याच्या उद्देशाने आज सकाळपासून ही मोहीम राबवण्यात आली होती. या अंतर्गत वर्षा पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांकडून तसेच ग्रामस्थ यांच्याकडून धबधबा व घाट परिसरात पसरलेल्या कचऱ्याला वेचून एकत्र करण्यात आले. सर्व एकत्रित केलेला अंदाजे 1 टन कचरा हा सावंतवाडी नगर परिषदेच्या कचरा प्रक्रिया केंद्रात सुपूर्द करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेचे वाटसरू तसेच आलेले पर्यटक यांनी देखील कौतुक केले. सदरची स्वच्छता मोहीम ही सावंतवाडी वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, देवसू वनपाल नागेश कोराटे, आंबोली वनपाल नामदेव चौगुले यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. यामध्ये सावंतवाडी परिक्षेत्र व आंबोली परिक्षेत्रामधील सर्व अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते. यासोबतच धबधब्यावर स्टॉल लावणारे स्टॉलधारक, काही आंबोलीतील ग्रामस्थ, संयुक्त वनव्यवस्थापन समिती पारपोलीचे सर्व सदस्य यांनी या स्वच्छता मोहिमेचा महत्त्वाचा सहभाग नोंदवला. सर्व पर्यटक तसेच स्थानिक ग्रामस्थ यांना सावंतवाडी वनविभागाकडून आवाहन करण्यात येते की आंबोली घाट तसेच धबधबा परिसर स्वच्छ ठेवणे ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी असून त्याचे पर्यटकांनी व सुजाण नागरिकांनी नेहमीच जाण ठेवावी. तसेच उद्या दिनांक 15 जूनपासून आंबोली घाट तसेच धबधबा परिसरात अस्वच्छता करणे, माकड, वानर यांना खाऊ घालणे यासाठी 1000 रुपयाचे उपद्रव शुल्क आकारण्यात येणार आहे. राखीव संवर्धन क्षेत्र असलेल्या अशा आंबोली घाटातील जैवविविधता टिकवणे, अनिर्बंधित पर्यटनावर चाप लावणे तसेच माकडांना खाऊ घालण्यामुळे त्यांच्या मानवावरील हल्ले व सवयीमध्ये होणारे बदल रोखणे यासाठी हे कडक निर्बंध वनविभागाने लागू केले आहेत. Bureau news, Kokan live breaking, Amboli.
तर मला जरा इमोशनल इतका झालो, मी भारावून गेलो आणि मी लोकांना बघितलं. मग मला काय वाटलं, कुठल्या गावातल्या लोकांनी असा टास्क केला की काय. तर सगळ्यात हैराणीची गोष्ट, गव्हर्नमेंटने पुढाकार घेतलाय आणि सगळ्यांचं एक फोटो आणि सोशल मीडियाला पोस्टिंग आणि साहेबांचं नावही सांगा हा मला.
Yes, please.